बेलापूर स्टेशनवर महिला रुळावर पाय घसरून पडल्याचं सध्या समोर येत आहे. महिलेच्या दोन्ही पायांवरून लोकल गेलेली आहे आणि या पावसामुळे लोकल उशिरा असल्यानं प्रवाशांची मोठी धावपळ होते. लोकल पकडण्यासाठी धावपळ करत असताना हा अपघात घडला. धक्कादायक असा हा प्रकार म्हणावा लागेल. बेलापूर स्टेशनजवळ ही घटना, बेलापूर स्टेशनवर ही घटना घडलेली आहे. महिला रुळावर पाय घसरून पडल्याचं सध्या समोर येत आहे. या संदर्भात माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी शिल्पा, सध्या आपल्यासोबत आहेत. शिल्पा, ही नेमकी घटना कशी घडली आहे?
गौरी, सकाळपासूनच जी हार्बर लाईनची रेल्वे सेवा आहे ती विस्कळीत झालेली आहे आणि त्यातूनच हा प्रकार घडल्याचं समोर येत आहे. कारण पनवेलहून ठाण्याला जात असलेली बेलापूर सीबीडी रेल्वे स्थानकात जी रेल्वे आलेली होती त्यात एका महिला घसरून पडली आणि रेल्वेचा पहिला डबा त्या महिलेच्या अंगावरून गेलेला आहे. त्यामुळे प्रवासी आणि रेल्वे प्रशासनामध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र रेल्वे आणि पोलीस प्रशासनाने काही वेळातच गाडी हटवून त्या महिलेचे प्राण वाचवलेले आहेत. मात्र यामध्ये महिलेचे प्राण जरी वाचले असले तरी त्या महिलेचे दोन्ही पाय वाचू शकलेले नाही. महिलेने आपले दोन्ही पाय गमावलेले आहेत, मात्र महिलेचा जीव वाचलेला आहे. गौरी, ही नवी मुंबई शहरामध्ये घडलेली धक्कादायक घटना आहे.
हो शिल्पा, सध्या त्या महिलेची प्रकृती काय सांगते? कारण तिच्या दोन्ही पायांवरून लोकल गेल्याचं सध्या समजतंय.
नक्कीच गौरी, महिलेने दोन्ही पाय गमावलेले आहेत. ही घटना घडताच ताबडतोब महिलेला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेले आहे आणि सध्या महिलेवर उपचार सुरू आहेत. गौरी.
हो नक्की शिल्पा, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.